जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात महत्त्वाची बातमी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नगरसेविका प्राचीताई आशिष आल्हाट यांच्यासह महाविकास आघाडी घटक पक्षाच्या पदाधिकारी, ग्रामस्थांनी प्रशांतदादा जगताप यांचे जल्लोषात स्वागत केले आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरेजी, संजयजी राऊत, सचिनजी आहिर यांच्या आदेशानुसार नगरसेविका प्राचीताई आशिष आल्हाट यांनी निवडणूक हातात घेतली आहे. महमदवाडीत खतरनाक स्वागत झाले असल्याची चर्चा हडपसर विधानसभेतील नागरिकांमध्ये सुरू आहे. यावेळी प्रभाग क्रमांक 26मध्ये काँग्रेसचे अमित घुले, दिलीप कुरणे, अजित ससाने, पैलवान दत्ता घुले, विश्वास पोळ, संजय एडके, दासू धुनगव, कैलास आल्हाट, प्रशांत महाराज जगताप, जय मल्हार, विकास तरुण मंडळ, माता रमाई महिला बचत गट, सोनाली आल्हाट, अलका आल्हाट, स्नेहल आल्हाट, विद्या आल्हाट, सुनीता आल्हाट, वंदना आल्हाट, रेणुका आल्हाट, उमाकांत शिंदे, अस्लम शेख, दीपक कनसे, बाळू हजारे, रामभाऊ तरवडे, प्रकाश तरवडे, अजय आल्हाट, संतोष आल्हाट, किरण आल्हाट, हर्षल आल्हाट, अनुराज आल्हाट, सुमित आल्हाट, विशाल सोनवणे, विकास आल्हाट, चिंतामणी कुरणे, हिंदवी स्वराज्य ग्रुप, कैलासवासी गणेश जाधव फाउंडेशनचे सदस्य, हडपसरचे प्रसिद्ध गाडा मालक शैलेश आल्हाट, बाबूशेठ गायकवाड आदी शेकडो महिला, भीमसैनिकांनी, शिवसैनिकांनी आणि ग्रामस्थांनी प्रशांतदादा जगताप यांचे जल्लोषात स्वागत केले आहे.
मी पाहिलं, महमदवाडीच्या सर्व ग्रामस्थांनी, सर्वांनी मिळून, आज सर्व भीमसैनिक असतील, सर्वांनी मिळून महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय प्रशांतदादा जगताप यांचं खूप मनापासून जंगी स्वागत आज महमदवाडी येथे झालेलं आहे. आणि पुढे सर्व नागरिकांना हीच विनंती करते की 20 तारखेला होणाऱ्या ह्या इलेक्शनमध्ये सर्वांनी बहुमताने तुतारी वाजवणाऱ्या माणसातील 2 नंबरचं प्रशांतदादांचं बटन दाबून आपल्याला प्रशांतदादांना, महाविकास आघाडीच्या उमेदवारांना आपल्याला विधानसभेला पाठवायचंच आहे. आज सर्व पक्षाच्या वतीने, मी प्रशांतदादांच्या वतीने सर्व नागरिकांनी ज्यांनी एवढं उत्तम आम्हाला प्रतिसाद दिला त्या सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.
गौतम बुद्धांना वंदन करतो. त्याचबरोबर ज्यांनी दिलेल्या संविधानामुळे तुम्ही आम्ही चांगल्या पद्धतीने शिक्षण घेऊन या जगामध्ये खूप चांगल्या पद्धतीने कामकाज करू शकतो, त्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करतो. सगळ्या भीमसैनिकांचं, माझ्या भगिनी प्राचीताई, आमचे दाजी या ठिकाणी आशिषजी यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. त्यांनी खूप छान पद्धतीने या ठिकाणी माझं स्वागत केलेलं आहे. एक उत्साह निर्माण केलेला आहे. ही सगळी मंडळी माझ्या पाठीशी कालही होती, आजही आहेत, उद्या सुद्धा राहतील. शेवटी संविधानाचे बचावाची लढाई आहे. ज्या पद्धतीने मनुस्मृती लादली जाते, ज्या पद्धतीने एकूण या सगळ्या प्रक्रियेमध्ये कुठेतरी वारंवार संविधानावर घाला घातला जातोय, त्याच्यामुळं महाराष्ट्रामध्ये या म्हणजे काही एकूणच या महिन्यामध्ये होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत आणि निकालामध्ये महाविकास आघाडी जिंकावी अशाच प्रकारची मनोमन प्रार्थना या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांच्या चरणी मी वाहिली. आणि याचं कारण आहे की या ठिकाणी काही जरी झालं तरी उपेक्षित वंचित घटकांबरोबर सर्वसामान्यांचं जीवन सुसह्य करण्याचं काम हे संविधानाने केलेलं आहे. आणि मला खात्री आहे की महाराष्ट्राची जनता सुद्धा संविधानाच्या बाजूने कौल देईल आणि महाविकास आघाडी नक्की जिंकेल. आता रोज सकाळ संध्याकाळच्या पदयात्रा करून त्यामध्ये मला क्लिअरली दिसतंय की जनतेने ही निवडणूक ताब्यात घेतलेली आहे आणि जनता या निवडणुकीचा निकाल ही निश्चित चांगल्या पद्धतीने लावेल.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.